आपल्यासोबत आहेत संगमनेरचे सुप्रसिद्ध सर्पमित्र श्याम कोळपकर आणि त्यांनी आज दोन साप पकडलेले आहेत. एक साप आत्ता त्यांच्या हातात जो आपल्याला दिसतोय तो किती पाच सहा फूट लांबीचा असावा आणि धामीण या जातीचा तो सर्प आहे.
बिनविषारी.
बिनविषारी प्रजाती म्हणून तो ओळखला जातो. त्याच्याविषयी ते आपल्याला माहिती देतील, कुठे पकडला आणि या धामीण प्रजातीच्या सापांची वैशिष्ट्य काय असतात.
काल आपण पानस संगमनेर शहरातील पानसरे मळा या ठिकाणी खताच्या अ, गोडाऊनमध्ये हा साप आढळून आला आहे. मला फोन आला व मी तिथं जाऊन त्याला काल संध्याकाळी पकडलं. तर हा ओळखायचा कसा, तर याच्या ज्या डोळ्यापाशी असं छोटी अशी क हे असते, रेग असते तिरपी, त्याच्यावरून तो धामण आहे ओळख ओळखू येतो. आणि शेपटीवर आहे ना असे हे असतं, डिझाईन असते, डिझाईन शेपटीवर अशी जाळीदार डिझाईन असते, हा पाहू शकता. ही जाळीदार जी डिझाईन आहे याच्यावरून तो धामण ओळखू येतो. अत्यंत चपळ असा साप आहे हा. हा पहा, असा अंगाला पहा कसा पिळा मारलेला आहे. तर याच्या बा विषयी बा बरेच काही काही ग- गैरसमजुती आहे की हा गाईचं दूध पितो किंवा मग गोलचक्री करून पळतो. तर तसं काही अजून मला आढळलेलं नाही आहे. पण हा साप ग- काही काही याच्यात गरीब पण असते, या सापामध्ये गरीब स्वभावाचे असतात आणि काही एकदम उग्र स्वभावाचे असतात, चिडचिड चिडचिडे असतात. जर आता हे पहा, हा तोंडापाशी हात नेला तरी हा चावत नाही, पण याच्यात जर काही अ, चिडचिडा असला तर तो कडकडून चावतो.
हा चावतो का?
माणसाचं रक्त पण काढतो, पण त्यातून माणूस म म मर मरणार नाही, कारण तो बिनविषारी आहे.
विषबाधा होत नाही याची.
हा, याची वीज बाधा होत नाही. हा जवळजवळ दहा ते पंधरा फूट लांब वाढू शकतो अजून. हा अजून बारीक आहे, त्याच्यापेक्षा मोठा होऊ शकतो हा.
हं.
तर श- जरी एखाद्या ज- आपल्या जवळून गेला तरी याला काही घाबरायचं काही कारण नाही.
धामण सापाला घाबरायची काही गरज नाही.
हा हा आणि
आपल्या संगमनेर भागामध्ये विषारी साप आढळतात का कोणते?
हां हा पहिले विषारी साप नव्हते, पण एवढ्यातले एवढ्यात आहे ना घोणस आणि नाग हे सध्या खूप निघू राहिले.
विषारी साप आढळतात का?
त्याच्यामुळं आहे ना रात्री रात्री टायमाला जास्त निघतात, कारण दिवसभर जे हीट वाढती जमिनीमध्ये, त्याच्यामुळं ते बेळातून बाहेर येतात.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये हे साप जास्त बाहेर येतात का?
हा, उन्हाळ्यात येतात.
आपल्या संगमनेरमध्ये घोणस, फुरसं, मण्यार पकडलेले आहेत का?
हा, फुरसं नाही, पण जास्त करून आहे ना म मनेर येतो, घोणस आणि नाग हे तीन विषारी आपल्याला जास्त आढळून येतात संगमनेरात.
हे विषारी आहेत सगळे. आता तुम्हाला किती वर्ष झाले याच्यामध्ये, या क्षेत्रामध्ये?
आता मी लहान असल्यापासून पकडतोय, आता किती धरले किती सोडले त्याचा काही हिशोब नाही. पण एक
आणि आता दुसरा पण एक छोटा साप तुम्ही पकडलेला आहे, त्या तस्करा तस्करा ना, तर त्याची पण माहिती आणि त्याचंही दर्शन.
हां,
आता हा जो दुसऱ्या हातात तुम्ही घेतलाय हा तस्कर आहे का?
तस्कर जातीचा हा हाही बिनविषारीचे.
तस्कर जातीचा.
याच्यावरची जी डिझाईन असते ना, यावरून आपण ओळखू शकतो हा तस्कर जातीचा आहे. हा पण एकदम गरीब असा साप आहे.
हं.
घरातले जे उंदरं असतात तुमचे पाली वगैरे खाण्यासाठी हा घरापाशी येत असतो.
प्रामुख्याने कुठं आढळतो हा?
हा मानवी वस्तीमध्ये जास्त आढळतो. हा
आता हा किती लांबीचा आहे
हा तीन साडेतीन फूट लांबीचा आहे.
आणि साधारणपणे उन्हाळ्यामध्ये जास्त साप नाग बाहेर येतात का?
हा
काय कारण असेल?
उन्हाळ्यामध्ये काय ज जमिनीत हीट वाढली ना की मग ते पा पाण्याच्या शोधासाठी किंवा गा गारव्यासाठी जिकडं गारवा त्यांना मिळेल तिकडं ते भेटतात.
आता तुम्ही अनेक वर्षांपासून हे सेवाभावी वृत्तीने हे काम करता, यातला तुमचा गुरु कोण, कोणी शिकवलं का तुम्हाला हे
हां, नाही गुरु वगैरे तसं काही नाही, मी आपलं मनानेच पकडायला लागलो आहे. आता कसं आहे, आपण याच्यातून कोणाकडून काही घेत नाही, रुपयासुद्धा आपण कोणाकडून घेत नाही. हा एक निस्वार्थी भावाने आपण हे काम करत असतो.
सेवाभावी म्हणून काम?
फक्त विषय एवढाच आहे की कोणी सापाला मारू नये आणि त्याला परत निसर्गात मुक्त करायचं आहे, हाच फक्त एक उद्देश आहे.
म्हणजे अशा प्रकारे तुम्ही आत्तापर्यंत बऱ्याच साप नागांना जीवदान दिलेलं असेल.
हां, आतापर्यंत हजारो साप नाग आपण मुक्त केले.
हां, कारण हा आपल्या बायोलॉजिकल चेनमधला जैविक आपली जी साखळी आहे त्याच्यातला महत्त्वाचा घटक आहे.
हां हां बरोबर. म्हणजे नाही नाही काय स सर्व निसर्ग आहे ना एकमेकाच्या याच्यावर अवलंबून आहे.
हा नष्ट झाला तर उंदीर वाढतील.
सा कसं आहे, उंदरं जास्त झाले तर मग ते तिथं सा सापाची गरज आहे. आता साप जास्त झाले तर तिथं त्या सापाला मोर खातो, मोर जास्त झाले तर त्याला बिबटे आहे खाणारा.
हं. हं.
म्हणजे सगळी एकमेकाला साखळी, अन्न साखळी.
साखळी, अन्न साखळी, जीवो जीवस्य जीवनम.
हां, जसं मोठा
मोठा मासा छोट्या मासाला गिळतो.
हा मोठा मासा जसा लहान माशाला खातो तशी एक साखळी. जसं एखादा मोठा कारखानदार आहे, त्याच्या तो कोणाला माल विकणार, तो होलसेल व्यापाऱ्याला विकतो. होलसेल व्यापारी कोणाला देतो, त्याच्यापेक्षा लहान व्यापाऱ्याला देतो. लहान व्यापारी दुकानदार दुकानदाराला देणार, दुकानदाराला देणार माल कोणाला, ग्राहकाला देणार. म्हणजे ही अशी साखळी.
आता तुम्ही अनेक वर्षांपासून हे करता, त्यामुळे तुम्हाला रात्री बेरात्री अपरात्री कुठून कुठून बोलावणं पण येत असेल.
नाही कधी आलं फार अर्ध्या रात्री आलं, फार जेवता जेवता सुद्धा मी काही वेळा उठून जातो, कारण हे सापाचा जीव वाचवणं आपलं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आपण बाकीच्या कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही का याच्यातून काय नफा आहे काय तोटा आहे, कुठल्याच गोष्टीचा विचार नाही.
म्हणजे याच्यातून दोन गोष्टी होतात, सापाचाही जीव वाचवता तुम्ही आणि ज्या परिवाराच्या जवळ तो साप असेल आढळलेला त्यांनाही भीतीपासून मुक्त करता.
फक्त हां हां कारण काय असतं, रात्री ज्या ज्याच्या घरात साप निघतो त्याला जर साप आपण जर काढला नाही तिथून तर त्याला रात्रभर झोप येत नाही. फार रात्री स्वप्नात सुद्धा लोकांच्या साप येतात. त्याच्यामुळे ना त्याला काढणं फार गरजेचं असतं, त्या वेळेवर जाणं महत्त्वाचं आहे.
अजून आता खरं ही कला बऱ्याच जणांना शिकवायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मग हे शिकवण्यासाठीच आहे ना. आता या बाई, या ताईंच्या हातात दिला होता मी साप. हे बाई, हिने धरलं, धर धर दाखवून दे. या बाई, हां, याच्या मनात जी भीती होती ना सापांविषयी ती गेलेली आहे, त्याच्यामुळे ते आता बिंदास धरू शकतात.
हां, यांच्या मनातली भीती निघून गेली. हां, आणि मग याच्यातूनच जर त्यांनी पुढे इंटरेस्ट दाखवला तर हे साप नाग ओळखण्यामध्ये पण तुम्ही त्यांना शिकवू शकता.
नाही नाही, माझं असं म्हणणं आहे की अजून घरोघरी सर्पमित्र तयार व्हावेत आणि याच्यातून लोकजागृती व्हावी. आणि साप जे इथं पहिले जितके साप मारत होते लोक, आता आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेस रस्त्यावर लोक जाळायचे साप, तर आता ते प्रमाण कमी झाले आहे, मारण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे.
हं. हां, बरंच कमी झालं.
लोकांमध्ये आता जागृती वाढलेली आहे निसर्गाविषयी आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल हा सर्पमित्रांचा आहे. सर्पमित्र कुठलीही अपेक्षा न करता जिथं साप असेल तिथं स्वतःचं पदर पेट्रोल घालून जातात, धरतात आणि सोडून देतात. सर्पमित्रांचं योगदान याच्यामध्ये फार मोठं आहे. फक्त विनंती एवढीच आहे सर्पमित्रांना सुद्धा की त्यांनी जास्त वेळ आपल्याकडं ठेवू नये तो साप धरलेला आणि लगेच सोडून द्यावा.
त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये तो मुक्त करणं करणं ही आपली जबाबदारी आहे.
हां, एक दोन दिवसात त्याला लगेच सोडणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आत्तापर्यंत सगळ्यात मोठा, सगळ्यात जड वजनाचा असा कोणता पकडल्याचा अनुभव आहे का?
नाही, बरेच पकडलेले आहे नाग वगैरे.
अजगर वगैरे असं?
अजगर नाही मी पकडला, पण नाग वगैरे मोठाले पकडलेले आहेत.
तुम्ही तर अंगा खांद्यावर अगदी मस्त खेळवता अगदी त्यांना.
हां, नाही कसं आहे आता त्यालाही कळून चुकलं की हा माणूस आपल्या काही करणार नाही आहे. त्या त्याच्या मनातली भीती गेली, माझ्या मनातली भीती गेली, त्याच्यामुळे आता काय टेन्शन नाही राहिलेलं.
हं. खूप खूप धन्यवाद श्यामजी.
जय श्री.
हे मागं डोळ्या पुरी आटण्या नाही
हाथ में देखो.
बापरे,
उलट पकड, उलट पकडत आहे ते.
नाही, घाबरू नका, असं असं मोकळं ठेवा अंग, काय नाही करणार, असं मोकळं ठेवायचं.
पण तो फिर फिरायला
नाही फिरू द्या ना, तू नको फिरू फक्त, त्याला फिरू, त्याला काय फिरायचं.
अगं यो उरो मुंडो थारो उजो हाथ में लेना.
हा, लई नको दाबू, मोकळं ठेव.
आओ नजीक.
दोघी जवळ बरं.
यांची भीती गेलेली आहे.
माझ्या मोठ्या सापची अजून तर
जसं
तुम्ही दोघींनी पण तस्कर आणि धामण हातात धरली, तुम्हाला भीती नाही वाटत का?
आधी वाटत होती, पण काकांनी एक्सप्लेन केल्यावर आता आम्हाला कळालं की ते फ्रेंडली पण आहेत आणि नॉन वेनमस आहे.
त्यांनी सांगितलं कसं पकडायचं.
तर जर त्यांना नीट हँडल केलं तर ते आपल्याला हार्म नाही करणार, म्हणून आता भीती नाही वाटत.
मग आता सर्पमित्र व्हायचा निश्चय पक्का का?
थोडं थोडं.
आम्ही ट्राय करू शकतो काकांनी जर ट्रेन केलं तर.
आता पण बरेच सापं धरलेली त्यांनी, विषारी सापं धरलेली.
काका आम्हाला बोलवत.
अरे पाण्यात निघून जात ते बिनविषारी.
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही, ते बिनविषारी ते.
ते निघून जाईल ते जंगलात जाईल.
डायरेक्ट तो मस्त पोत पोत वाहत जाईन तिकडे खाली.
हो, एक मिनिट, एक आहे शूटिंग चालू आहे, शूटिंग.
तो पहिले ते सोडतोय.
हा साप पाण्यामध्ये सोडायचं कारण असं की या सापाला पाणी खूप आवडतं आणि पाण्यामध्ये हा चांगला पोहतो. आणि दुसरी गोष्ट, हा बिनविषारी आहे.
हं.
बिनविषारी असल्यामुळं याला आपण जवळ सोडतोय. जर विषारी असला तर आपण जंगलात नेऊन सोडत असतो. तर इथं दोन्ही बाजूला शेती आहे. हा कुठेही गेला तरी शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याच्यामुळं काही घाबरायचं काही कारण नाही.
सोडू का आधी?
हा, हे बघ, आता आपण सोडत आहोत, तर पाहू शकता आपण. सोडू.
सोडा सोडा सोडा, हा बी सोडा.
जय श्रीराम.
अय, काय गेला? अय, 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 अरे बाप, काय भारी गेला राव.
तो गेला कसा काय? हा बी सोडा.
चायला एकच नंबर गेला.
याला याला घ्या.
हा पण पाण्यात जातो का?
आपण सगळ्याच पाण्यात आहे, नॅचरल.
रॉकेट सारखाच गेला.
हं.
भाई अडावे स्विमिंग करा ना पार्टीला.
रावण रामबीन विषारी तो गेला आता. हाय सोडा, हायची माहिती द्या.
तस्कर.
काय गेला राव,
अजून जाय रे.
मस्त गेला.
ते काय फ्लेक्झिबल बॉडी असते सगळी पूर्ण,
त्याला नाही का, सट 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 चालतो.
फुल स्ट्रेचेबल.
फुल स्ट्रेचेबल.
ए, पाणी जास्त दमणार नाही ना तो.
दमला तर शामरावला मिस कॉल दिल तो.
बरोबर जाणार जाईल तो बरोबर.
हां,
हा त- तस्कर आहे, बिनविषारी आहे. तर याला पण आपण इथं जवळच सोडतो आहे. इथं कुठेही गवतामध्ये तो जाऊ शकतो.
इथं इथं जवळ सोड, हा, इथं जवळ सोड, इथं थकणार नाही नाही तो.
तस्कर.
हे बघा, सोडत आहोत आपण. जय श्रीराम.
ही वो देख ऊपर आहे.
ए शामराव, तो परत वरती आला रे.
हे बघा, हाही गेला.
शामराव, हा परत वरती आला बाय.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, जाईल तो बरोबर.
तू तिकडे आला बाय. हा कुठं चाललाय?
हा
चिंगळी बॉम्ब आहे हा.
ये परत हटने आए थे.
सारखं नाही.
कॉल आए होतो.
वो गयो की धामणकडे ऊपर.
वोट नाही गए उसको.
चिंगळी बॉम्ब, चिंगळी बॉम्ब परत इकडे आला.
आला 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 आला.
सोडल्याबद्दल thank you म्हणायला आला काय? अरे.
हा,
पाण्यात नाही जायचं त्याला.
शामराव, तिथं नाही सोडून द्यायचे.
इकडे सोड, पलीकडे.
हॅलो.